त्या त्यावेळेस आज एक आधारवड आमच्या पाठीमागे उभा उभा असल्यासारखं आम्हाला वाटायचं. आज आधारवड आपल्या पाठीमागे नाही. आपल्याला त्यांची उणीव भासते. त्यांनी का गेले, कसे गेले, कशासाठी गेले या संदर्भात मध्ये मला काही माहिती नाही. तुम्हाला वाटतं की हनुमान पाटील रोज जवळ राहत होता, आज मुद्दाम भाषणाला मला तुम्ही उठवलं. मी मुद्दाम मुंबईलाही गेलो नाही, मी तुमच्यात आहे, समजून घ्यायचं तुम्ही थोडक्यात. त्यामुळे मी जास्त सांगण्याची आवश्यकता नाही. कोण किती दुःखी आहे, कोण कोण्या पद्धतीने दुःखी आहे, कोण कोण्या कोण्या मार्गाने दुःखी सुखी होण्याचा प्रयत्न करतोय, या सर्व गोष्टीचा उहापोह इथं करण्याची आवश्यकता नाही. पण आज आम्हाला खंत वाटते की जेव्हा जेव्हा भाषण करतो निर्भीडपणानं बोलायचं. पण तुम्हाला सर्वांना माहित आहे की अशोकरावजी चव्हाण साहेबांना एकेरीवर बोलणारा किंवा जवळ बोलणारा, हक्कानं बोलणारा म्हणून माझी थोडी ख्याती होती. आजही माझं नेतृत्व म्हणून त्यांचं माझ्या हृदयामध्ये स्थान आहे. पण आज भाषण करताना त्याची कमतरता भासते आणि मला खात्री आहे की आज साहेब जरी आपल्या पक्षामध्ये असले तर तिकडे राहून किती मदत करतात मला माहित नाही. विचारलो नाही, बोललो नाही, विचारलो नाही, अजून बोललो नाही. कानात बोलावं लागेल, विचारावं लागेल. त्यामुळे आपण निश्चित राहा, आपण जेव्हा एवढे जमलात तर आपल्याला पुढे काहीतरी चांगले दिवस येतील अशी अपेक्षा आपण सर्वांनी बाळगूया. सर्वांनी सांगले की काँग्रेस पक्ष संपत नाही, पक्ष कोणावर एकट्यावर दुकट्यावर राहत नाही. पण आपले नेते गेल्यामुळे खूप मोठी पोकळी निर्माण झाली. आम्ही इथं चांगले भाषणं केल्या किंवा चांगली उपस्थिती झाल्या म्हणजे काँग्रेस मजबूत होईल असं म्हणणाऱ्यापैकी मी नाही. आपल्याला फार विचारपूर्वक निर्णय लढाई करत असताना विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागतील. सर्व या जिल्ह्यातले तमाम काँग्रेस विचाराचे लोक असतील ते एकत्र बसावं लागेल. चांगला विचार लोकांपर्यंत पोहोचता करण्याचं काम आज फक्त अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या आजपर्यंत काम आपलं होतं की अशोकरावजी चव्हाण साहेब आपला नेता आहे, आपला काही कमी नाही, ही मनामध्ये भावना घेऊन आपण फिरत होतो जिल्ह्यामध्ये. पण आज आता आम्ही कोणाच्या जोरावर बोलावं, पक्षश्रेष्ठींना माझं सांगणं आहे. आता वरचा आम्ही मी माझं वैयक्तिक सांगतो की वरी एक नेता अशोक चव्हाण म्हणत होतो, खाली लोकांना भेट होतो मी मानत होतो. आता नेते गेले तरी आता खाली लोकांना तर विचारावं लागेल आम्हाला. आता उद्या नेत्याच्या पुढे भाषण जोरात करावं आम्ही इथं. पण आज माझी स्पष्टपणाची भूमिका आहे की आपण प्रत्येकानं आपल्या आपल्या गावाचा मतदारसंघाचा कुणाचा जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, कुणाचा पंचायत समिती असेल, कुणाची नगरपालिका असेल, कुणाची महापालिका असेल, माझ्या आमदारकीचं स्वप्न असेल तर आमदारकीचा मतदारसंघ असेल, प्रत्येकाने आपल्या आपल्या मतदारसंघात जाऊन प्रत्येक आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना विश्वास द्या, विश्वासाने विचारा मी काय केलं पाहिजे, काय भूमिका घेतली पाहिजे, कोण्या भूमिकेतून गेलं पाहिजे, कोण्या विचारात आपण राहिलं पाहिजे, या सर्व गोष्टीचा विचार करून आपल्याला निर्णय घ्यावा. आपण आल्या आज एक बैठक ताबडतोब घेतल्या, मोठी बैठक झाली, चांगली भाषणं झाली म्हणून सर्व काँग्रेस मजबूत झाली असं समजणाऱ्यापैकी मी नाही. वाईट वाटत असेल कोणाला माझ्या भाषणाचं, पण एवढं सोपं काम नाही. फार दिवसापासून अशोकरावजी चव्हाण साहेब बारकाई बारकाईने बारकाईने ही काँग्रेस बांधलेली. प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांनी काही ना काही दिलेलं आहे, काही ना काही त्यांनी मोठेपणानं मोठे नावानं अशी ओळखलेलं आहे किंवा काही ना काही दिलेलं आहे. ह्या सर्व गोष्टीची काँग्रेस बांधून ठेवलेली, आता थोडं विस्कळीत झालेलं आहे, सैरभैर झालेली आहे, सर्व संभ्रमामध्ये आहे. काँग्रेसची ताकद आम्हाला आमच्या ताकदीप्रमाणे आम्हाला ताकद मिळते किंवा नाही ही संभ्रम अवस्था सुद्धा निर्माण झाली. त्यामुळे हे सर्व गोष्टीचा विचार करून पुढचे पाऊल टाकण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी श्रेष्ठींना माझी विनंती आहे की आपलं काँग्रेस आहे, ऑफिस आहे, माणसं आहे, तुम्ही आहो, आम्ही आहो, सर्व आहो, पण गाडा गाडा पुढे हाकत असताना अशोकरावजी चव्हाण साहेबांचा विचार प्रत्येकाच्या मनावर बिंबलेला आहे. त्या आपण एका झटक्यामध्ये बाजूला काढू शकत नाही. पण त्यांनी जे काही विचार दिलेले आहेत पक्षासाठी, त्यांनी जे काही आपल्यासाठी केलेलं आहे, पक्षाचा विचार त्यांचा जो काही त्यांनी आपल्याला दिलेला आहे, त्यांनी जरी गेले म्हणजे काय विचार आपल्याला काही घेऊन गेले नाहीत. आपला विचार आपल्या मनामध्ये जे बिंबवलेला विचार आहे त्या विचाराची शिदोरी घेऊन आपण निश्चितपणानं पुढील मार्गक्रम निश्चितपणा चांगल्या पद्धतीने काँग्रेसचं करूया, एवढीच भूमिका सांगतो. माझी वैयक्तिक भूमिका कोणी जर विचारत असेल की जवळचा होता जवळचा होता म्हणून दाजी बी टोमणे मारतात असं मला कळतं. पण दाजी जवळचं दूरचं काहीतरी असलं, अशोकरावजी चव्हाण साहेब एवढे मोठे नेते होते, ते भावीला सुद्धा करून देत होते, आम्ही तुम्ही तर लई दूरचे होत्या, एवढे हुशार नेते होते. त्यामुळं त्यांचा अंदाज काढणं किंवा तुम्ही मला जवळचं तुम्ही मला जवळचं असे हजारो जवळचे दूरचे होते त्यांचे. त्यामुळं त्यांचा अंदाज का गेले कसे गेले याच्यावर आपण आज काही बोलू शकत नाही. भेटल्यावर निश्चितपणानं मी विचारणारच आहे, तुम्ही गेलात पण आमची वाट का? आम्हाला विचारावं लागेल हक्काने. आम्ही कार्यकर्ते होतो, म्हणजे बत्तीस वर्ष काढले, जवानी काढली आम्ही त्याच्यासोबत, आयुष्य काढलं पूर्ण. का विचारू का हक्क नाही माझा? त्यामुळं आपण सर्व अजून त्यांना केव्हा तर बोलण्याच्या प्रसंगामध्ये विचारू बोलू, पण आज जो प्रसंग आज फार काही खुलासावर बोलण्याची आवश्यकता नाही. अजून प्रसंग येतील. काँग्रेस पक्ष आपला एकजुटीनं जे जिल्हा अध्यक्ष जे काय आदेश दिले, बाकीच्याचं मी काही कोणाचं बोलणार नाही, पण जिल्हा अध्यक्षाला पकडावं लागेल, कोणाला तरी एकाला धरावं लागते आपल्याला. त्यामुळे जिल्हा अध्यक्षांना जे आदेश दिलेला आहे त्या आदेशाप्रमाणे आम्ही आल्या. असाच आदेश दिल्याप्रमाणे आदेश जेव्हा जेव्हा देतात तेव्हा तेव्हा आम्ही याल. आमची काही समस्या असतील किंवा आम्हाला काही अडचणी पुढे येणार आहे त्याचे समस्या सोडवण्याची हिंमत, ताकद आणि धमक सुद्धा तुम्ही ठेवली पाहिजे, या भूमिकेमधून मी वागणार. त्यामुळं या सर्व गोष्टीचा विचार विनिमय करून काँग्रेसचा कार्यकाळ पुढच्या काळामध्ये सत्तारभाई तुम है हम है, तुम्हारे को हमारे को क्या छोड़ के जाने का नहीं, सब आप एक जगह रहने का है, एक जगह रहेंगे, मगर सृष्टि भी आपको ताकत उतनी देना चाहिए. तो हे सर्व गोष्टी आपण विचारात घेऊन निश्चितपणाने काँग्रेस वाढवण्यासाठी जे काय आपल्याला जमते तेवढं पूर्वी पासून काँग्रेसचा विचार आपल्या मनामध्ये आहे तोच विचार आपण पुढे नेऊया. एवढंच आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगतो. म्हणजे बोलण्याची फार काही इच्छा नव्हती, तरी पण तुमच्या सर्वांच्या आग्रहास्तव बोललो. काही कमी जास्त झाला असेल तर कृपया क्षमा करावी आणि आपण सर्वांनी मिळून आता काँग्रेस वाढवूया, एवढंच आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, Jai Maharashtra.